नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसी, तालुका जिल्हा नाशिक. माझ्यासोबत गुटले सर आहेत, ते स्वतः व्हिडिओ बनवत आहे आणि त्याच्यानंतर काका आहेत विलासभाऊ नवले, यांच्याकडे कायम आपण येत असतो.
नमस्कार.
आदर्श असा प्लॉट त्यांचा आहे, त्यांच्यासोबत त्यांचे वडील पण आहेत. आपण इथं जे आलेलो आहोत हे 15 महिन्यांचा प्लॉट आहे आणि 15 महिन्यांच्या प्लॉटच्या मानाने जे काही नियोजन आहे, पहिलं उत्पादन त्यांनी ऑलरेडी काढलेलं आहे.
काढलेले.
त्याच्यानंतर ही छाटणी घेतली. ती छाटणी कधी घेतली?
आता ही 2 जानेवारीची.
2 जानेवारीला छाटणी घेतली. तशी छाटणी ही सगळ्यात क्रिटिकल छाटणी आपण म्हणतो याला. क्रिटिकल म्हणजे पैसे देणारी छाटणी आहे पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट तेवढंच तुम्हाला हिटमध्ये त्याला सगळं काय करायचंय त्याचं नियोजन करणारी छाटणी आहे.
नियोजन.
बाकी सगळं व्यवस्थित त्यांचं झालेलं आहे, सगळ्या गोष्टी सेटिंग वगैरे पण व्यवस्थित आहे. आता तुमचं याच्यात तुम्ही कशा कशा प्रकारे तुम्ही जे आत्तापर्यंत जे शेड्यूल चालवलं याच्यात काय काय तुम्ही निमॅटोड पहिल्या गोष्ट येतो बरोबर?
हो.
निमॅटोडसाठी परत सेटिंगसाठी याच्यासाठीचं काय तुम्ही कसं केलेलं आहे, काय केलंय ते एकदा सांगा, म्हणजे आपल्याला शेतकऱ्यांना सगळ्यांना सांगता येईल.
आता गुठले सरांनी जे मला काही शेड्यूल देत आहे, त्यांच्यानंतर निमेटोड देत आहे, निमेटोड सीड, डॉक्टर रूटमॅक्स आणि किटाजिन याचा आम्ही हे केलेलं होतं.
किटाझिन.
दर 2 महिन्याला 16 दिवसाच्या अंतरावर ती सेटिंग त्या टायमाला खूप होते. जर ते सेटिंगमध्ये ते चुकलं, ते जर 15 ऐवजी 20, एक जरी हात चुकला तरी कळी खूप कमी लागते.
बरोबर.
आणि जर बघितलं तर गुटले सरांनी दर 8 दिवसाला आमच्याकडे समोर व्हिजिट देतात, त्यामुळं आमचं नियोजन एकदम पक्कं बसलेलं आहे. त्यांचं ना आमचं बी काय टायमाला चर्चामध्ये होती का सर हे असं झालं पाहिजे, आम्ही बी थोडी आमची बी प्रॅक्टिस, सरांची बी प्रॅक्टिस, दोन्ही बी, त्यानंतर गायधनी सरांचं बी येणं आणि आम्हाला सल्ला देणं हे बी खूप छान आहे नाही का असं. त्याच्यामुळं आज हा प्लॉट बोलतोय, जे दिसतं ते समोर आहे.
एकदम प्रॉपर. आणि बघा सगळं एकदम हे जर बघितलं ना ह्या बाजूने तुम्ही बघा, हे सगळी ही कॅनॉपी बघा झाडाची. अजून एक महत्वाचं, आपण जेव्हा म्हणतो ना शेतकरी सगळेजण म्हणतायत ना की लागवडी खूप होत आहे किंवा बाकीच्या गोष्टी खूप होत आहे, पण लागवडी खूप होऊन उपयोग नाही आहे बरं का काका.
हो.
पण ते नियोजन तुमच्या दोघं जसं तुम्ही करता शेतकरी नियोजन जसे करताय तसं नियोजन कोणी करत नाही, लक्षात असू द्या.
नाही, हे फक्त रेट कमी झाले का तेव्हाच बोलते लोक बर का.
मी येऊन किंवा गुटले सर येऊन आम्ही सांगून जाऊ, पण करणारे तुम्ही आहेत, तुम्हाला त्याची शाबासकी.
हो.
आणि सगळेच तसं करत नाही. 100 जेवढं तुम्ही बघा ना लागवड केली ना,
करते नाही, करत नाही.
हो.
100 लोकांपैकी ना 10च लोक, 8 ते 10च लोक सक्सेस आहेत, बरोबर?
हो सर, आता हे प्रॉपर जर काम करायचंय, तुम्ही जर फांद्या खूप मोठ्या होऊन जाता, नंतर त्या उचलल्या जातात, का तर इथं नस डॅमेज होती.
काय सांगत तुम्ही? बरोबर
आज पहिलेच आपण ही बांधणी केलेली फुटल्यानंतर हे सुद्धा सरळ त्याला वरती जाण्यासाठी आणि इकडं तिकडं जात नाही, फांदी मोडत नाही, ट्रॅक्टरला घसत नाही, ते बी प्रॉपर काम झालं पाहिजे.
बरोबर बरोबर. म्हणजे हे सगळं प्रॉपर नियोजन, प्रॉपर काम. मग त्याच्यात त्यांनी हेच नाही केलंय बघा, सावलीसाठीचं लगेच पुढचं नियोजन पण केलंय.
लगेच इकडं साड्यांचं कामकाज चालू आहे.
हे जर बघितलं तर साड्या वगैरे पण हे केलंय. म्हणजे हे सगळे शेतकरी करत नाही बघा, हे साड्यांचं पण नियोजन एकदम प्रॉपर.
अजून कळी पास नाही झाली ना साहेब, सेटिंग मध्ये आहे आता.
आणि याची सावली बरोबर इथं पडायला लागली. आणि जेव्हा फुल हीट असेल, हीट असल्यामुळे हा मधला जो पॅसेज आहे, मधल्या पॅसेजमध्ये पण ते फुल राहतं.
हो.
मग इथं जसं तुम्ही म्हटले कोथिंबीरीचं प्लॅनिंग तुम्ही करू शकता, तुम्ही बाजरी वाढलं तर बाजरी करू शकता.
हो. हो.
याच्याने हा थंडावा राहील.
थंडावा राहणार.
त्याच्यात तुम्ही जर खरंच जर तुम्ही जर हे टाकलं आपण आता वरतून सावली अशी पण येते आणि त्याच्यात कोथिंबीर टाकली तर शेतकऱ्याला त्याची पैसे होणार आहे.
सावली. हो. होणार आहे.
बरोबर. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी ही त्यांच्या डोक्यात आलेली कल्पना आहे. हे जर व्यवस्थित केलं तर नक्कीच तुम्हाला यश हे चांगलं मिळणार आहे. आणि ह्या सीझनला घेतलेली तुमची छाटणी तर ही नक्कीच तुम्हाला चांगले पैसे देणार आहे.
हो.
काळजी करू नका. आपला बंगला जो आहे ना तो बंगला जोरात होऊन घरभरणी होऊन पैसे तुमच्या बँकेमध्ये राहणार आहे, हे माझा शब्द आहे.
<laughs> गुटले सरांचा आशीर्वाद आहे. गुटले सर आहे तोपर्यंत बघलं.
नाही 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 नाही, एवढं नाही, पण आहे, आपण आहेच ना, काय विषय.
<laughs>
काळजी करू नका, सगळं होणार आहे. मी तुम्हाला शब्द दिलाय तसं.
सर त्या स्टेजमध्ये बांधायला पाहिजे. आता ही दोरी जी लावली त्या स्टेजमध्ये आज जाणं गरजेचं.
हा बरोबर. इथं
तो दुसरा प्लॉट ह्या स्टेजला म्हणजे आपली बांधली जी दोरी लागल्या गेली पाहिजे.
अर्धा अर्धा दोन दोन.
या स्टेजला आहे ना दोरी लागली गेली पाहिजे. जी दोरी त्या प्लॉटला बांधलेली ही आता जर प्रॉपर बांधणार, इथं बांधणार, इथं बांधणार काय होतं, हे ट्रॅक्टरला लागतं.
आता इथं बांधताना तुम्ही कुठं बांधणार आहे? बरोबर. या हा हा
लोक काय करतात, मोठा येऊन जातात, तो ट्रॅक्टरला निम्मा माल घसतो,
बरोबर
बरोबर.
खराब होतो. त्याच्यानंतर इथं काय होतं, हे नस बेंड होती, नंतर उचलतो.
बरोबर,
मग आपण काय होतं, मालाची साईज का होत नाही.
एकदम बरोबर.
त्यावेळेस आता जर त्याला नियोजन लावलं, हो हो, आणि तिथं बघा, तिथं बांधलेलं आहे तुमच्या पाठीमागं
काड्या बेंड होऊन जात्या ना, काड्या बेंड होत्या आणि तिथं दुसऱ्या फुटे निघायला चालू होऊन जाते.
व्यवस्थित आहे.
जे, हो, जी दोरी प्रॉपर काम नाही का शेतकऱ्यांना जर करायचं असेल तर प्रॉपर करा.
करायचं असेल तर प्रॉपर काम आणि व्यवस्थित किती एकर आहे
किती एकरचा आहे सगळा गट हो, विलास भाऊ?
आता हा 6 एकरचा प्लॉट आहे पूर्ण.
6 एकरचा आहे का?
हो.
आता किती महिने कंप्लीट झाले?
आता याला 16 महिने. मी पहिला झाड पहिलं 20 किलो उतरवलं. मी 6व्या महिन्यातच पहिला प्लॉट छाटला होता.
ओके. बरोबर.
त्याच्यानंतर मी 20 किलो झाड उतरून दुसरी कटिंग घेतली. आता या दुसऱ्या कटिंगमध्ये मी हा माल घेतलेला आहे. आता माझा प्लॉट 15 ते 16 महिने.
ते जर ठेवलं आणि ही जर काळजी घेतली तर आपल्याला समोर दिसतंय व्यवस्थित त्याला भविष्य आहे. महाराष्ट्रात बऱ्याचशा ठिकाणी पाण्याची कमतरता आहे, प्रॉब्लेम आहे, शेतकऱ्यांकडे सगळ्याच गोष्टींचं नियोजन होत नाही. तुम्ही सगळं करताय, तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे आणि तीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सर धन्यवाद.
धन्यवाद.
तुमच्या नक्की मोठ्या घरभरणीला आम्ही सगळेजण उपस्थित
Thank you.
हो, पूर्ण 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 ग्रुप.
राहणार आहे आणि ती घरभरणी म्हणजे तो पेरूचा बंगला म्हणूनच आम्ही
<laughs>
सगळे पेरूचे फार्मर राहणार आहे गरबरणीला.
त्याला हे करणार आहे. चालेल,
<laughs>
ओके, thank
भेटूया
Thank you, धन्यवाद.
you.
पुढच्या व्हिडिओमध्ये.
हो हो.